माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज मी तुमच्या शाळेत आले आणि मला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. मला ना पहिल्यांदा इतकी गोड मुलं बघून इतकी आनंद झाला की मी केव्हा तुमच्याशी बोलत आहे, केव्हा तु केव्हा मी तुमच्याशी संवाद साधणार आहे ह्याची मला उत्सुकता झाली होती. आणि किती गोड लेकरं आहात तुम्ही. तुमची शाळा पाहताच मला इतका आनंद झाला की ते रंगभरण किती छान आहे, इथे सगळ्याच गोष्टी खूप छान आहेत. आणि तुमची तुमची चौथीपर्यंत शाळा असताना तुम्ही इतकी छान शाळा सजवली आहे आणि एकदम स्वच्छ शाळा आहे तुमची, हे मला फार आवडलं. आज मी तुम्हाला माझ्या शाळेने मला काय दिलं, आपल्या जीवनामध्ये शाळा किती महत्त्वाची असते हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र, मला आज आज मी सातवीत आहे तरी पण मला माझा पहिलीचा वर्ग आठवतो, जिथे माझे वडील मला शाळेच्या गेटवर आणून सोडले आणि माझा हात एका अशा माणसाने धरला जो शिक्षणप्रिय आहे, एक पुस्तक वेडा आहे, शिक्षणातील एक दर्जेदार माणूस मला शिक्षक म्हणून भेटला, याचा मला फार आनंद होतो. आणि त्या माणसाने इतक्या पुस्तकाचे वाचन केलं आहे. तो माझ्या आयुष्यातलं सगळ्यात पहिलं मी पुस्तक वाचलं आहे फुलांची किल्ली. ही हे पुस्तक मला शिक्षकांनीच वाचून दाखवलं आणि ते मला समजलंसुद्धा. आमचे पहिले अक्षर असो वा आमची पहिली रंगभरण, पहिलं चित्र असो, हे सर्व काही गोष्टी आमच्या शिक्षकांनी जपून ठेवलं आहे आणि त्यांचं स्वप्न आमच्याबद्दल काय हे आम्हाला जाणीव आहे. आपल्या जीवनामध्ये शिक्षण आणि शाळा हे फार महत्त्वाचे असतात. जसं आपलं घर आपलं परिवार, आपलं घर आपलं परिवार सगळं काही आपलं असतं, तसं शाळा आपले शिक्षक हे सर्व काही आपलं असतं. शिक्षक आपल्याला दिशा दाखवतात. जशी आपली पहिली गुरु आई आहे, दुसरे गुरु वडील आहे आणि तिसरे गुरु शिक्षक आहेत. आपल्याला आपलं घरापेक्षा आपल्याला शाळेत जास्त मजा येते. तिथे आपण आपली मैत्री जोडतो, एकमेकांशी आपलं नातं पक्कं करतो. हे किती आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला पण शाळा आवडते ना, हो की नाही? मग नेहमी दररोज शाळेत येत जा. आणि मित्र हो, शाळा ही एक शाळा म्हणजे एक अशी दिशा आहे ज्यामध्ये माणूस मोठा होऊ शकतो. आज आपले साधा सर्वसाधारण शिक्षकांनी असो, त्याने कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती या सर्वांना शिक्षकांनी घडवलं आहे. मग मग आता बघा, नरेंद्र मोदी हे सुद्धा एक साधे माणूस होते, आपल्यासारखेच एक एक माणूस माणूस होते, पण त्यांनी राष्ट्रपतीपर्यंत प्र पंतप्रधानपर्यंत गेले. तसं आपण सुद्धा जाऊ शकतो. आपण पण त्यांच्याकडून प्रेरणा भेटली पाहिजे आणि ही प्रेरणा आपल्याला शाळेमधूनच भेटते. शाळेमधले वेगवेगळे उप उपक्रम असतो, सहल असो, या सर्वांमध्ये आपण भाग घेतलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला एक नवी दिशा निर्माण होते. आणि शिक्षण आपण कधीच सोडलं नाही पाहिजे, कारण शिक्षणामुळे माणूस फार मोठा होतो आणि शिक्षणामुळेच आपल्याला मान सन्मान भेटतो. तरीही आपल्याला आपल्याला मान सन्मानापेक्षा आपले शिक्षक जास्त प्रिय असायला पाहिजेत, कारण त्यांच्यामुळेच आपण घडलेलो आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दररोज नियमित शाळेला शाळेत आलं पाहिजे. माझ्या शाळेने मला भरपूर काही दिलं. मी जेव्हा पहिलीत होते तेव्हा माझ्या शिक्षकांनी मला भरपूर काही शिकवलं. बोटाला बोट धरून मा मला पहिलं अक्षर लिहायला शिकवलं. आज मी ते उत्सुकतेने, आनंदाने आणि उत्सुकतेने म्हणावंसं वाटतं मला की धन्य धन्य आहे ते माझे गुरु, धन्य धन्य आहे ते माझे गुरु, ज्यांनी मला लिहायला शिकवलं, हाताला हात धरून पहिलं अक्षर लिहायला शिकवलं, माया कधीच पातळ केली नाही, खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. धन्य धन्य आहे ते माझे गुरु, ज्यांनी मला वाचायला लिहायला शिकवलं. मित्र, आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान आपल्या आईचं असतं, आपल्या वडिलांचं असतं, तसं शिक्षकांचं सुद्धा असतं. आपले जर शिक्षक जर एक उत्कृष्ट असेल आणि उपक्रमशील असेल तर तो कुठेही काही करू शकतो, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि माझे शिक्षक तुझं जसं तसेच आहेत आणि मला त्यांचा फार अभिमान वाटतो की मला एक चांगले आणि उत्कृष्ट शिक्षक भेटले. माझ्या शाळेत वेगवेगळ्या उपक्रमातून मला फार फायदा झाला. आमच्यामध्ये रोजनिशी, वृत्तांक, मला बोलू द्या, पुस्तक परीक्षण असे वेगवेगळे उपक्रम होतात. त्या उपक्रमातून आम्ही समृद्ध होत आहोत. ही एक चांगली गोष्ट आहे. माझ्या शाळे माझ्या शाळेमध्ये जे बी डी ओ आले होते त्यांची मला मुलाखत घेता आली, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते फक्त माझ्या शाळेमुळे, आमच्या शिक्षकांमुळे घडलं आहे, हे मला फार आवडतं. जर मी काही वर्ष पुण्याला गेलते, तर तिथून मी परत आले नसते तर मला आज इथे तुमच्याला तुमच्यापाशी भेटायला तुम तुम्हाला भेटायला येऊ शकले नसते मी. पण तरीही माझ्या शिक्षकांमुळे मला तुमच्या तुम्हाला भेटायचा लाभ भेटला, म्हणून माझ्या शिक्षकांचे मी फार आभार मानते आणि तुमचेसुद्धा आभार मानते की तुम्ही आम्हाला तुमची सगळी शाळा दाखवली आणि आमचा सत्कार, आमचा मान ठेवला. धन्यवाद.